तरुणांनी गावच्या विकासात स्वतःला झोपून द्यावे मदन पाटील मुरुंग तारीख अठरा देशाला अधिक समृद्ध करण्यासाठी पाण्याची बचत पर्यावरणाचे संवर्धन नीती मूल्याचे शिक्षण जातीय सलोखा आरोग्य संवर्धन या गोष्टी महत्वाच्या आहेत ही विशेष शिबिरे विद्यार्थ्यांना केवळ शैक्षणिक नव्हे तर मानसिक सामाजिक भावनिक विकास करून तरुणांना चांगले नागरिक बनण्याच्या दृष्टीने प्रभावी ठरतात राष्ट्र अभिमान जोपासण्यासाठी तरुणांनी गावच्या विकासात स्वतःला झोपून द्यावे असे प्रतिपादन उमरगा पंचायत समितीचे माजी सभापती मदन पाटील यांनी केले नायकनगर तालुका उमरगा येथे श्री माधवराव पाटील महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने आयोजित विशेष वार्षिक शिबिराप्रसंगी शनिवारी तारीख अठरा रोजी प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माणिकराव राठोड होते या कार्यक्रमाचे उद्घाटक जिल्हा बँकेचे अध्यक्ष बापूराव पाटील होते यावेळी नगर शिक्षण विकास मंडळाचे सचिव व्यंकटराव जाधव गुरुजी उमरगाव पंचायत समितीचे माजी सभापती मदन पाटील माजी उपसभापती गोविंद पाटील माजी नगराध्यक्ष रसिद शेख योगेश राठोड डॉक्टर सतीश शेळके प्राचार्य डॉक्टर अशोक सपाटे प्राचार्य रमेश जाधव उपमुख्याध्यापक उल्हास गुरुगुरे उपप्राचार्य डॉक्टर चंद्रकांत बिराजदार आदींची प्रमुख उपस्थिती होती प्रारंभी संत गाडगे महाराजांच्या प्रतिमेस मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन बापुराव पाटील यांच्या हस्ते शिबिराचे भूमिपूजन झाडाला आळे व पाणी घालून उद्घाटन करण्यात आले पुढे बोलताना मदन पाटील म्हणाले की सध्या तरुणासमोर अनेक आव्हाने आहेत या आव्हानावर मात करण्याकरता या परिसरातील तरुणांनी आरोग्याची काळजी घेणे वाढती व्यस व्यसनाधीनता आणि मोबाईलचा अतिरेकी वापर टाळ टाळणे गरजेचे आहे युवकांनी तंत्रज्ञानाच्या काळात डिजिटल साक्षर बनणे गरजेचे असल्याचे शेवटी ते म्हणाले डॉक्टर सतीश शळके योगेश राठोड यांनी मनोगत व्यक्त केले राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रमाधिकारी प्राध्यापक प्रताप सिंग राजपूत डॉ शीला स्वामी डॉ रवींद्र आळंगे डॉ प्रकाश कुलकर्णी डॉ विलास खडके डॉ नागोराव बोईनवार डॉ आप्पासाहेब सोर्वंशी डॉ सुधीर पंचगल्ले डॉ जयश्री सोमवशी डॉ संध्या डांगे विद्यार्थी प्रतिनिधी धीरज मुतकन्ना विद्यार्थिनी प्रतिनिधी मनीषा कुराने आदींनी पुढाकार घेतला कार्यक्रमाचे प्रास्तविक डॉक्टर अशोक सपाटे यांनी केले सूत्रसंचालन प्राध्यापक डॉ सुभाष हुळपल्ले तर आभार प्राध्यापक अशोक बावगे यांनी मानले बहुसंख्येने विद्यार्थी विद्यार्थिनी ग्रामस्थ उपस्थित होते